आपल्या देशात पत्रकारितेला लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हटलेला आहे. हा दर्जा पत्रकारितेला फार विचारपूर्वक दिलेला आहे, कारण पत्रकारांनी लिहिलेली बातमी मग ती प्रिंट मीडिया असो की इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, ही सत्य असते अशी लोकांची धारणा पूर्वीपासून आहे. आणि त्यामुळं लोक बातमीचा आधार घेऊन बऱ्याच वेळी आपले निर्णय बदलत असतात. विशेषतः निवडणुकीमध्ये अशा बातम्यांचा समाजमनावर अगदी मोठा परिणाम होत असतो. म्हणून अशावेळी या पत्रकारितेनं आपला विश्वास कायम ठेवणं खूप गरजेचं आहे. मात्र अलीकडच्या काळामध्ये उमेदवार किंवा पक्षांनी वेगवेगळ्या आर्थिक तडजोडी केल्यामुळं पत्रकारितेत खूप मोठा फरक होऊ लागलेला आहे आणि याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले, आपण पाहत आहात B B C Kaij live. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक सुरू आहे. अर्थातच या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या बातम्या मग प्रिंट मीडिया असो की इलेक्ट्रॉनिक मीडिया असो याच्यातून प्रसारित होत असतात. मात्र एकतर पक्ष आणि उमेदवार एकमेकाबद्दल अतिशय फेक नेरेटिव्ह तयार करून आज आपली प्रतिमा उजळ करण्याचा प्रयत्न करत असताना पत्रकारितेवर याची अधिक जबाबदारी आलेली आहे. मात्र आज आपण बघत आहोत पत्रकारितेमध्ये अनेक उमेदवार पत्रकारांना वेगवेगळे आर्थिक पॅकेज देऊन आपली प्रतिमा उजळ असल्याचं सांगण्यासाठी भाग पाडतात आणि पत्रकारही कदाचित त्याच्यात, कारण पत्रकारिता ही जसं लोकशाहीमध्ये आपल्या चौथा आधारस्तंभ म्हणून तिच्याकडे पाहिलं जातं, तसं दुसरी बाजू तिची व्यावसायिकता देखील आहे. आणि या व्यावसायिकतेचा एक भाग म्हणून अनेक पत्रकार आपल्याला ही एक व्यावसायिक संधी म्हणून या निवडणूक काळांचा किंवा तत्सम अशा संधीचा फायदा घेत असतात. मात्र हे घेत असताना आमचं मत असं आहे की या पत्रकारांनी सामाजिक स्थिती किंवा समाजमनाचा आणि सामाजिक परिस्थितीची जाणीव ठेवून आपल्या बातम्या देणं गरजेचं आहे. याच्यात मी कुणाला सल्ला देण्याचं काम करत नाही आहे किंवा तेवढा मोठा मी कदाचित नसेल सल्ला देण्या इतका, परंतु अशा फेक नॅरेटिव्ह तयार करण्यामुळं समाजाचं खूप मोठं नुकसान होतं आहे. अनेक वेळा पॅकेज किती मोठा आहे याच्यावर उमेदवाराची प्रतिमा उजळ करण्यासाठी बातम्या वेगवेगळ्या प्रकारे पेरल्या जातात, लिहिल्या जातात आणि त्याच्यातून हा उमेदवार कदाचित लायक नसलेल्या उमेदवाराला लायक करण्याचा प्रयत्न पत्रकार करतात. मात्र यामुळं समाजाची दिशाभूल होते आणि समाजामध्ये कदाचित चांगला उमेदवार जो कोणी आहे त्याची प्रतिमा उजळ होण्याऐवजी लायक नसलेल्या उमेदवाराला अधिक उचलल्यामुळं कदाचित त्याची चांगली प्रतिमा तयार होते आणि याचाच भाग निवडणुकीमध्ये त्याला त्याचा लाभही मिळतो आणि अशा रूपानं अनेक वेळा निवडणुका जिंकल्यासुद्धा जातात. अनेक जे उमेदवार आहेत ज्यांच्याकडं पुरेसा पैसा आहे, ज्यांच्याकडं अतिशय सगळी काही साधन संपत्ती आहे, असे उमेदवार सगळ्या गोष्टींचा वापर करून समाजमनावर आपला प्रभाव पाडतात आणि त्याच्यात लोकशाहीतल्या निवडणुका निव निवडणुकामध्ये निवडून येतात. आमचं म्हणणं एवढंच आहे की ठीक आहे, पत्रकारिता हा व्यवसाय जरी असला तरी पत्रकारांनी अगदी सकाळी लिहिलेल्या बातमीमध्ये संध्याकाळी लगेच दुसऱ्या उमेदवाराला लगेच विजयी करायचं आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा आणखीन तिसऱ्या उमेदवाराला पराभवात घेऊन जायचं, हे थोडंसं कुठंतरी मनाला न पटणार आहे. काही काही वेळा तर काही तासातच आपल्याला अशा बातम्या एकाच चॅनलवर किंवा एकाच वर्तमानपत्रात किंवा एकाच पोर्टल किंवा अशा प्रसिद्धी माध्यमावर, खास करून सोशल मीडियावर पाहायला मिळतात. एका तासात कुणाची सभा असते तर दुसऱ्या तासात लगेच तो उमेदवार कसा आता जिंकणार आहे हे सांगितलं जातं. आमचं मत असं आहे, पत्रकाराचंही स्वतःचं मत असावं. पत्रकारानं समाजात फिरून आपल्या बातम्या तयार केल्या पाहिजेत आणि अशा बातम्यांना वेगळा दर्जासुद्धा मिळू शकेल. ठीक आहे, सध्या लोक वाचतात, परंतु एक दिवस लोक अशा फेक नॅरेटिव्ह तयार करणाऱ्या बातम्यांना नक्की कंटाळतील आणि त्यानंतर मात्र कोणीही त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही. म्हणून एक चांगली पत्रकारिता ज्यांना करायची आहे त्यांना आमचं मत आहे की अशा पॅकेजवर पत्रकारिता करण्यापेक्षा आपण आपल्याला नक्कीच आपल्या माध्यमातून किंवा विवेकी बुद्धीनं किंवा सत्सत्विक बुद्धीनं समाजामध्ये जे आहे ते चित्र मांडून जर आपण बातम्या तयार केल्या तर त्याचा समाजालाही उपयोग होईल आणि लोकशाहीमध्ये चांगला उमेदवार निवडण्यासाठीही त्याची मदत होऊ शकेल. अनेक वेळा उमेदवार ही गोष्ट कुठल्या एका पक्ष किंवा उमेदवाराकडून होत नाहीये, सगळेच पक्ष किंवा उमेदवार असे पॅकेजेस जाहीर करतात आणि मग पत्रकारही एक संधी म्हणून, निवडणूक काळातील एक संधी म्हणून अशा बातम्या तयार करतात. परंतु मी आता म्हटल्याप्रमाणे त्यामुळं त्या त्या भागातील चांगले उमेदवार निवडण्यासाठी नक्कीच याचा अडसर ठरू शकतो. विशेषतः निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये जसे काही दिवस बाकी असतील त्या काळात असे फेक नॅरेटिव्ह म्हणजेच आपली प्रतिमा कशी उजळ करता येईल यासाठी सगळेच उमेदवार प्रयत्न करतात आणि त्यावेळी पत्रकारितेची भूमिका अधिक महत्त्वाची बनू शकते. म्हणून आमची एक विनंती एक नागरिक म्हणून किंवा एक सामाजिक एक ना क्षेत्रातील एक व्यक्ती म्हणून की ठीक आहे, पत्रकारांनी एक व्यावसायिकतेचा भाग म्हणून जरूर जाहिरातीही घ्याव्यात, कारण जाहिरात ही पत्रकारितेचा एक भाग आहे, व्यवसायाचा तो एक भाग आहे. मात्र ज्या इतर बातम्या असतात ज्याला आपण पेड न्यूज असं म्हणतो, या पेड न्यूज टाकताना किमान काही वस्तुस्थितीचं आणि त्या उमेदवार आणि त्याचं सामाजिक क्षेत्रातील स्थान याचा कुठंतरी एक ताळमेळ राहावा एवढ्या तरी बातम्या नक्की तयार कराव्यात अशी अपेक्षा आम्हाला आमच्या भागातील पत्रकाराकडून आहे. आणि म्हणून कदाचित जनतेच्या वतीनं अशा पत्रकारांना आम्ही विनंती करतो की फेक नॅरेटिव्ह तयार करणाऱ्या बातम्यापेक्षा ज्या खऱ्या परिस्थितीवर बातम्या देऊन आपण त्या त्या उमेदवाराची खरी परिस्थिती, त्यांनी जर काम केलेलं असेल तर जरूर ते काम आपण समाजापर्यंत नेण्याचं नेण्यासाठी त्यांना मदत केली पाहिजे. मात्र ज्यांचं काही नाहीच त्यांना केवळ इतर कुठल्या तरी माध्यमातून किंवा इतर चुकीच्या मुद्द्याच्या आधारे त्यांची प्रतिमा उजळ करणं हे तितकंसं ठीक राहणार नाही. आम्हाला एवढीच अपेक्षा आहे, या निवडणुकीमध्ये फेक नॅरेटिव्ह तयार करणाऱ्या बातम्या किमान आपल्या परिसरात तयार होणार नाहीत एवढी तरी काळजी घेऊया. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.